असं वाटतं की एक सुंदर पैठणी या संपूर्ण मैफिलीवर अशी उधळून टाकावी, अशी पांघरून टाकावी या मैफिलीला. म्हणून मी प्रभाताईंना आवडणारी एक छोटी लावणी सांगतो आणि ती लावणी आहे पैठणीची. माझ्यासारखी, त्यांच्यासारखी नाही, माझ्यासारखी कोणीच नाही जगात ह्या देखणी, माझ्यासारखी कोणीच नाही जगात ह्या देखणी, सख्या मी पैठणची पैठणी, सख्या मी पैठणची पैठणी. बघायचे रंग, लाल मोतिया फिरोजशाही हे गुजरीचं गाव, लाल मोतिया फिरोजशाही हे गुजरीचं गाव, आसावली घ्या चंद्रकळा घ्या सोनसळीचं नाव, आकाशी किरमिजी मिराणी, आकाशी किरमिजी मिराणी, शुक्राची चांदणी, सख्या मी पैठणची पैठणी. बोरजाळीचा थाट पाहुनी चाट तुम्ही व्हालजी, बोरजाळीचा थाट पाहुनी चाट तुम्ही व्हालजी, निळगुंजीच्या रंग महाली पुन्हा पुन्हा यालजी. गोदेच्या पाण्यात, गोदेच्या पाण्यात नाहते रंगाची लावणी, सख्या मी पैठणची पैठणी. मोरपंखी सोनिया गुलाबी पितांबरी पोफळी, मोरपंखी सोनिया गुलाबी पितांबरी पोफळी, गडद अंजरी शुभ्र पांढरी शेलारी जांभळी, अनारवेलीवरी भाळली चंद्राची रोहिणी, सख्या मी पैठणची पैठणी. मित्रो, पदरावरचा बघून घ्या की हुमा परिंदा कसा. एक हाताच्या आकाराचा पक्षी असतो, त्याला हुमा परिंदा असं म्हटलं जातं, डिव्हाइन बर्ड ज्याला आपण म्हणूया. असं म्हणतात की हा दैवी पक्षी आहे आणि विशेषतः उर्दू साहित्यामध्ये हा जास्त आहे. तर हा हुमा परिंदा ज्याला ह्याचं दर्शन होतं तो सम्राट बनतो आणि जिला याचं दर्शन ह्या हुमा परिंद्याचं होतं ती साम्राज्ञी बनते. तर असा हा शुभशकुनी पै पक्षी पैठणीच्या साडीवर अलगद येऊन बसतो. पदरावरचा बघून घ्या की हुमा परिंदा कसा, पदरावरचा बघून घ्या की हुमा परिंदा कसा, राघू मैना छाप असावा काठजरीचा असा. पदरावरचा बघून घ्या की हुमा परिंदा कसा, राघू मैना छाप असावा काठजरीचा असा. अजिंठ्यातली अजिंठ्यातली रूपगर्विता सजीव केली कुणी, सख्या मी पैठणची पैठणी, सख्या मी पैठणची पैठणी. ही गुलतारी गुलमोहराच्या रंगाची, ही उडदाणी उडदाच्या रंगाची. ही गुलतारी ती उडदाणी मालगंठी पिवळी, ही गुलतारी ती उडदाणी मालगंठी पिवळी, गरुड नीळ मेघना पसीला धूप छाव नारळी, एकी पेक्षा एक सवाई, एकी पेक्षा एक सवाई, नाथांच्या गवळणी, सख्या मी पैठणीची पैठणी. धन्यवाद तुम्हाला.